भाजपाच्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केल्याने वडवणी तालुका कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. आज सोमवार दिनांक 10 जून रोजी सकाळी 10 वाजल्यापासून वडवणी तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने वंजारी समाज बांधव तसेच सर्व ओबीसी बांधव या बंदमध्ये उपस्थित होते. भाजपाच्या राष्ट्रीय सचिव तथा बीड लोकसभेच्या पंकजा मुंडे उमेदवार यांच्या विरोधामध्ये आक्षेपार्ह पोस्ट केल्या जात आहेत. याचाच निषेध करण्यासाठी आज वंजारी समाज आणि ओबीसी समाज या सर्वांच्या वतीने वडवणीत कडकडीत बंद पाळण्यात आला असून व याचा निषेध केला.
इथून पाठीमागे सर्वांचा शोध घेऊन सर्वांवर कठोर कारवाई करावी, त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी व समाजाचा सलोखा करावा. आणि वडवणी शहरातून आणि वडवणी परिसरातून ओबीसी समाज बहुसंख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आणखी एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या समुदायाला मार्गदर्शन करतील ओबीसीचे नेते, वडवणी नगर पंचायतचे माजी उपाध्यक्ष अंकुशरावजी वारे साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
आपण गेले एक वर्षापासून महाराष्ट्रातील ही परिस्थिती, प्रत्येक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याची परिस्थिती वारंवार वाढत आहे आणि आम्ही सर्व काल बैठक घेऊन कार्यकर्ते, सर्व नेते यांच्याशी चर्चा करून या सर्व समाजात असलेली जातीय तेढ निर्माण करण्याची जी प्रवृत्ती काही विशिष्ट समाजातील जातीतील लोक हे करत आहेत आणि त्याला कुठल्याही जातीचा आधार नाही, परंतु प्रत्येक समाजातील काही विशिष्ट जनतेतील लोक त्याला प्रोत्साहन देऊन त्याला प्रभावित करीत आहेत आणि हा निषेधार्ह प्रवृत्तीचा एक भाग आहे. आणि कोणताही समाज हा वाईट नसतो आणि समाजातील कुठलाही वाईट समाज ही प्रवृत्ती करण्यासाठी प्रवृत्त करत नसतो, पण समाजातील कोणताही व्यक्ती असो त्याला थांबवण्याचं काम त्या सर्व समाजातील बांधवांनी केलं पाहिजे. कारण की समाजातील कुठलाही एक घटक ही वाईट कृती करतो आणि त्याला समाज बळी पडतो आणि समाजाची प्रतिमा मलिन होती, ही सगळ्यांसाठी एक निंदनीय बाब आहे. आणि ही जी घटना होत आहे, कुठलीही समाज याला प्रोत्साहन देत नाही, पण प्रत्येक समाजातील एक कोणता तरी व्यक्ती उठतो आणि कमेंट करतो आणि हा सोशल मीडियामुळे चाललेली ही समाजातील वाईट प्रवृत्ती सर्व समाजाने थांबवणे गरजेचं आहे. याबद्दल मी सर्वांना या विनंती करतो आणि कुणीही वाईट कमेंट करू नये विनंती करतो. आणि.